महाबोधी महाविहार बौद्धांच्या हातात ताब्यात मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. महाविहार या ठिकाणी अनेक वर्षापासून इथल्या मनुवादी व्यवस्थेनं कब्जा करून ठेवलेला आहे. वास्तविक पाहता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हिंदूंचे मंदिरं असतील ते हिंदूंच्या ताब्यामध्ये आहेत, मुस्लिमांची मस्जिद असेल तर त्या ठिकाणी मुस्लिमांच्या ताब्यामध्ये आहे, जर ख्रिश्चनांची चर्च असेल तर ती त्यांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु आमच्या अस्तित्वाचा असलेला जो ठिकाण आहे बौद्धांचा, तो बौद्धांचा ठिकाण आपल्या बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी बौद्ध भिक्षूच्या वतीने गेल्या 12 फेब्रुवारीपासून आंदोलन चालू आहे की या मनुवादी व्यवस्थेचा जो ताबा आहे त्या ताब्यातून हा महाबोधी महाविहार मुक्त करण्यात यावा आणि 1949चा जो कायदा आहे तो व्यवस्थापनचा ॲक्ट त्या ठिकाणी दुरुस्ती करण्यात यावी, अशी मागणी त्या ठिकाणी आमचे बौद्ध भिक्षू उपोषणाला बसून करत आहेत. आणि म्हणून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि हा महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आज आपण जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन पाठवलेलं आहे. आमची मागणी आहे की महामहिम राष्ट्रपतींनी या निवेदनाची दखल घेऊन जितक्या लवकर होईल, जितक्या तात्काळ होईल तितक्या तात्काळ याच्यावरती कार्यवाही करावी आणि हा महाबोधी महाविहार हा बौद्धांच्या ताब्यामध्ये द्यावा, अशी मागणी आपण या ठिकाणी करत आहोत. म्हणून महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात मिळालाच पाहिजे. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.